विदर्भ चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसचा दिमाखदार सोहळा पार पडला. नऊ आणि दहा ऑक्टोबर रोजी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या एव्ही थिएटरमध्ये दोन दिवसांचे हे शानदार आयोजन झाले. विशेष म्हणजे या महोत्सवात बॉलिवूडचे गीतकार Tanveer Ghazi आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेते बालकलाकार Shrinivas Pokle यांची विशेष उपस्थिती होती. या महोत्सवात सुमारे पंचवीस चित्रपट आणि म्युझिक व्हिडिओंचे प्रदर्शन करण्यात आले. अमरावतीसह विदर्भातील अनेक अभिनेते, दिग्दर्शक आणि तंत्रज्ञ यात सहभागी झालेत. शून्यपट्टा, खोपा, दंश, अनुरागी, रोग यांसारख्या प्रमुख चित्रपटांनी प्रेक्षकांचे लक्ष वेधलेत. यावेळी अमरावतीमध्ये निर्मित सिंधी चित्रपट पापा वेड्स मम्मी आणि स्वाहाचे पोस्टर विमोचनही करण्यात आले. प्रसिद्ध गीतकार Tanveer Ghazi यांनी विदर्भातील कलाकारांचा उत्साह वाढविला आणि आपल्या बॉलिवूड प्रवासातील प्रेरणादायी अनुभव सांगितलेत. आयोजकांनी हा महोत्सव विदर्भ आणि अमरावतीतील चित्रपट निर्माते व कलाकारांना एक व्यासपीठ मिळावे या उद्देशाने आयोजित केला होता. या भव्य आयोजनासाठी मीडिया पार्टनर सिटी न्यूजचे विशेष आभार मानलेत.